जगातला, आपल्या जवळचा, बाहेरचा, कुळातला, गावातला, तालुक्यातला धर्म जर वाचला नाही, जगातली माणूस जात संपून जाईल. वाक्य नीट लक्षात घ्या. तुम्हाला सगळ्यांना, मला, तुम्हाला, या सगळ्या भूतलाला जिवंत ठेवण्यासाठी धर्म एकमेव कारणीभूत आहे. धर्माची जर खऱ्या अर्थानं, धर्माचं तेज, धर्माची जर खऱ्या अर्थानं रक्तप्रवाहिका जर आपल्या कोशांमधून, धमन्यांमधून जर धावत नसेल तर आपण या जगामध्ये राहू शकत नाही. आपलं ह्या जगामध्ये राहणं दुष्कर होऊन जाईल. ह्या जगामध्ये आपण वाचणार नाही. ह्या जगामधून आपल्याला निरोप घ्यावा लागेल. आणि कदाचित कदाचित माणसं म्हणून, शरीर म्हणून आपण राहिलो तरी मुडद्यासारखं जगू, त्याला माणुसकीची, मानवतेची झलक येणार नाही. ईश्वराने ज्या समयी सृष्टीचं निर्माण केलं, धरती निर्माण केली, त्यांनी या माणसामध्ये काही गुण टाकलेत. दया टाकली, ममता टाकली, प्रेम टाकलं, मार्दवता टाकली, मोह टाकला. त्यांनी विचार करून आपल्याला पाठवलेला आहे. आणि बघा, 84 लाख योनीमध्ये त्यांनी सुरुवातीला प्राणी बनवले, पशुपक्षी बनवले. सुरुवातीपासून जर विष्णुपुराण जर तुम्ही वाचलं तर विष्णुपुराणामधल्या काही गोष्टी ज्या आहेत ना, सुरुवातीला जो अवतार झाला तो कच्छ अवतार झाला. म्हणजे सुरुवातीला प्राणीतत्व निर्माण झालं. प्राणीतत्व थोडंसं सुधारलं, मत्स्य अवतार झाला. कासवाला एवढं पळता येत नाही, माशाला पळपळ पळता येतं, तो मत्स्य अवतार झाला. नंतर वराह अवतार झाला, नंतर नृसिंह अवतार झाला. हळूहळू मानवाचं रूपांतर. बघा बरं का, संदर्भ मला काय सांगायचं आहे. तुम्ही जरी खेडूत असले तरी मला तुमचे चेहरे वाचता येतात, तुम्ही सुज्ञ आहात. कारण प्रत्येकाला आता जो मेसेज येतोय तो वाचता येतो, किती पैसे आले ते वाचता येतात. मोबाईल संध्याकाळच्या टायमाला प्रवचन कसं लावायचं, कुठलं लावायचं, कुठलं कीर्तन लावायचं, कुठली एखाद्या मालिकेचा एपिसोड मिस झाला असेल, चुकला असेल तो कसा लावायचा, कुठलं भजन लावायचं, गवळण लावायची, ते सगळं आपण शिकलेलं आहे. शोकांतिका अशी आहे की आपल्या युगातलं यंत्र ते नाहीये, मोबाईल आपल्या युगातला नाहीये, तरी सगळ्या म्हाताऱ्यांना म्हाताऱ्यांना शिकता आलं, ते शिकून घेतलं. त्याचं कारण काय की ते प्रपंचिक आहे, प्रपंचासाठी आहे, प्रपंचाच्या गरजेचं आहे, त्यातून प्रपंच थोडासा जमणार आहे, थोडंसं प्रपंचाला कारणीभूत आहे म्हणून आपण त्याला शिकलो. नाही, तुमचा थोडासा थांबा, म्हणून ते शिकलो आपण. ते स्वार्थाची गोष्ट आहे, स्वार्थपर आहे, स्वार्थ प्राप्त होणार आहे, आपल्या प्रपंचाला कारणीभूत होणार आहे, आपला प्रपंच त्याच्यावरती थोडासा टिकणार आहे, म्हणून आपण त्याला शिकलो. प्रपंचामध्ये कितीही अवघड असलेल्या गोष्टी आपण शिकण्याचा प्रयत्न करतो, कारण त्याच्यामधून आपला स्वार्थ पूर्ण होणार आहे. पण बंधूंनो, एक गोष्ट ही पण नीट लक्षात घेण्यासारखी आहे. भौतिक गोष्टी इथल्या इथं राहत असतात. भौतिक गोष्टी तुम्ही कितीही शिकले, कितीही मोठ्या पदव्या घेतल्या, कितीही तुम्ही प्रवीण झाले, कितीही तुम्हाला त्या गोष्टींमधलं ज्ञान प्राप्त झालं, त्या गोष्टी सगळ्या इथं राहणार आहे आणि सगळ्या इथल्या इथंच थांबणार आहेत.
तुमच्यासोबत जे येणार आहे ना ते शिकणं खरं गरजेचं आहे. तुमच्यासोबत खरा येणारा जर काही गोष्ट असेल, खरी येणारी जर काही गोष्ट असेल, तो म्हणजे परमार्थ आहे, तो म्हणजे धर्म आहे, ते म्हणजे तत्वज्ञान आहे, तो म्हणजे माणुसकी आहे, तो म्हणजे मानवता आहे. ती मानवता तुमच्यासोबत येणार आहे, धर्म तुमच्यासोबत येणार आहे. तो धर्म आपल्याला शिकला पाहिजे. पण होतं कसं, अवघड आहे. सगळ्यांची समस्या अशी आहे, प्रपंचामध्ये कितीही अवघड गोष्ट असली तरी माणूस शिकण्याचा प्रयत्न करतो, शिकण्याचा प्रयत्न करतोच. पण धर्माची जर तिथं गोष्ट आली किंवा धर्माचं जर काही तिथं सांगणं आलं, एखादा प्रवाचक सांगत असेल, एखादा महात्मा सांगत असेल, गुरु सांगत असेल की धर्म अशा पद्धतीनं केला पाहिजे, ग्रंथ वाचले पाहिजे, ग्रंथातल्या संहिता वाचल्या पाहिजे, श्लोक वाचले पाहिजे, धर्म समजून घेतला पाहिजे, त्यावेळेस आपलं एक ठरलेलं उत्तर सगळ्या गावांमधलं, हिंदीमधलं, पंजाबीमधलं, मराठीमधलं, गुजरातीमधलं, इंग्लिशमधलं सगळं उत्तर हेच आहे की बाबा धर्म आपला साधा भोळाच बरा आहे. देवाला आम्ही हात जोडले तरी देव समजून घेईल. धर्माच्या टायमाला, धर्माच्या वेळेला आपण साधं भोळं रूप आणतो. देवाला काय करायचं, देवाला लई मोठे मंत्र म्हटले, देवाला खूप मोठी स्तुती केली, देव कुठं ऐकायला येणार आहे, त्यापेक्षा दोन हात जोडले मस्तपैकी आपण देवाला नमस्कार केला की देव प्रसन्न होईल, खुश होईल. तुटका प्रपंच, नासका प्रपंच साधेपणाने चालत नाही. साध्या घरामध्ये तुम्ही राहत असाल, साध्या भिंती तुमच्या असतील, तुमचं पडकं घर असेल तर रस्त्यावरून कितीही जवळचा नातेवाईक गेला तरी तो तिकडे ढुंकून पाहत नाही, कारण साधं आहे, गरिबीतलं आहे, फाटकं आहे, तुटकं आहे. साधा प्रपंच असेल तरीही कोणी तिथं बघत नाही भौतिक रूपामध्ये, तेव्हा साधा परमार्थ तरी परमात्म्याला कसा स्वीकार होईल? साधा परमार्थ कसा स्वीकार होईल त्याला? परमार्थामध्ये सुद्धा तुम्हाला डोळस दृष्टीनं भक्ती ठेवावी लागेल. अहो, तुम्हाला दगडामधला आणि देवामधला फरक करण्यासाठी ज्ञान आवश्यक आहे की नाही? ते जोपर्यंत प्राप्त होणार नाही तोपर्यंत परमार्थ साधल्या जाणार नाही. परमार्थ साधण्यासाठी आपल्याला डोळस दृष्टीनं परमार्थ करावा लागेल, भक्ती करावी लागेल आणि तेव्हा ती भक्ती साध्य होईल. मी आज तुम्हाला देवदेव जास्त काही सांगणार नाही, जास्त काही श्लोकाचंही सांगणार नाही, पण तुमची जी वाट थोडीशी चुकत चालली आहे त्या वाटेबद्दल मला सांगायचे, त्या वाटा बंद करा. ती वाट पूर्वीच्या काळापासून चुकत आलेली आहे, प्रत्येक पिढीमध्ये चुकत आली. आपण बोलता बोलता म्हणतो की जुनी माणसं चांगली होती. माणसं प्रत्येक वेळेस चांगली आहे आणि प्रत्येक वेळेस वाईट आहेत. दोन्ही टायमाला वेदांमध्ये लिहिलेलं आहे, वेदांमध्ये चोरी करू नका, वेदांमध्ये लिहिलेलं आहे की मांस भक्षण करू नका, वेदांमध्ये लिहिलेलं आहे मदिरापान करू नका. तिथं म्हणजे ज्यावेळेस सृष्टीची निर्मिती झाली तेव्हा सुद्धा ह्या गोष्टी होत्या, चोरी होत होती म्हणून तिथं लिहिलेलं आहे न चोरम कुर्यात.
होत होतं म्हणून लिहिलेलं आहे, होत नसतं तर कशाला लिहिलंच. माणसं केव्हाही वाईट नाहीये, माणसातल्या प्रवृत्ती ज्या आलेल्या आहे ना त्या वाईट आहेत. त्या प्रवृत्ती ज्या दिवशी माणूस सोडेल त्या दिवशी तुम्हीही सात्विक व्हाल, तुमचा परिवारही सात्विक होईल, तुमचं गावही सात्विक होईल, सगळे सात्विक होतील, शांत होतील. पण शोकांतिका अशी आहे की आपल्याला आपल्या धर्माचा अभिमान नाही आहे, आपल्याला आपला धर्म समजलेला नाही आहे, आपल्याला आपल्या प्रपंचाच्या पायी आपण इतकं अस्ताव्यस्त झालेलो आहोत की दिवसभर प्रपंच, रात्रभर प्रपंच, दिवसाही प्रपंच, रात्रीचाही प्रपंच, 24 तास प्रपंच. आणि प्रपंच करत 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 शेवटच्या समयाला जेव्हा तिरडीवरती जातो, अंथरुणावरती खिळलेला असतो, तेव्हा सुद्धा प्रपंचच आपल्याला सुचतो, तेव्हा ईश्वराचं नाव आठवत नाही आहे. मग वेळ सांगून येत नाही दादा. वेळ अशा पद्धतीनं 25 वर्षाच्या सुद्धा तरुणाला बिस्तरावरती खेळू शकते अशी वेळ आहे. काळाच्या अधीन हे सगळं जग चालू आहे. काळ एखाद्या वेळेस एखाद्या दुर्बलाला माफ करेल, पण सबलाला काळ माफ करत नाही. सबलाला काळ माफ करत नाही. दुर्बलाला एखाद्या माफ करेल, आंधळ्याला तो कदाचित योग्य ठिकाणी पोहोचू शकतो, पण डोळस माणसाला तो बरोबर भरकटू शकतो. तुमची दृष्टी बदलली पाहिजे. तुमची दृष्टी बदला, धर्माच्या प्रती आकस बदला, धर्माच्या प्रती दृष्टी असलेली दृष्टी बदला. धर्माच्याकडे पाहण्याची आपली जर दृष्टी बदलली आणि धार्मिकता आपल्याला समजली, धर्म समजला, तेव्हाच आपल्याला अध्यात्म समजणार आहे. प्रत्येकाने आपला धर्म समजून घेणं गरजेचं आहे. प्रत्येक व्यक्तीने आपला धर्म समजून घ्या. धर्माच्या प्रती आपले कर्तव्य आहे, प्रत्येक व्यक्तीचं एक कर्तव्य आहे, धर्माचं एक कर्तव्य आहे. ते कर्तव्य जर प्रत्येकाला समजलं ना, वाईट गोष्टींचा जास्त शिरकाव होणार नाही. चुकीच्या गोष्टी चालतच राहतील. पाऊस पडला, आता 2-3 दिवस पावसाचं वातावरण सांगितलंय, पण जून जुलैमध्ये जेव्हा पाऊस पडतो, तुम्ही सगळे शेतकरी मंडळी आहे, सुरुवातीला तुम्ही काही पेरायच्या अगोदर एक गोष्ट जरूर उगवते तिथं, ते म्हणजे गवत. ते काँग्रेसचं असेल, काही दुसरं वासाचं गवत असेल, दुसरे काट्याचं गवत असेल, पाऊस पडल्या पडल्या ते उगवतो. पण आपण त्याला राखत नसतो, आपण त्याला ठेवत नसतो आहे. आपण चांगलं उगवण्यासाठी त्याचा नायनाट करतो, त्याच्यावरती नांगर चालवतो, ट्रॅक्टर चालवतो आणि तिथं चांगलं पेरतो. चांगलं याच्याकरता पेरतो कारण चांगलं जर पेरलं तरच आपल्याला त्यातून चांगलं भेटणार आहे, गवतातून चांगलं भेटणार नाहीये, म्हणून चांगलं पेरतो. तसं तुमच्या जीवनामध्ये सुद्धा चांगल्याची मूठ तुम्हाला धरावी लागणार आहे. चांगलं पेरण्यासाठी तुम्हाला पुढं सरसावं लागणार आहे, चांगलं पेरण्यासाठी तुम्हाला पुढं यावं लागणार आहे. आणि मग जगाच्या पाठीवरती बघा, रामकृष्ण आले गेले त्याहून जग कावस पडले. ते अवतार जरी होऊन गेले असतील, पण त्यांनी किती प्रॉपर्ट्या ठेवल्या आणि किती सातबारे ठेवले याची कोणी नोंद घेत नाही. पण त्यांनी काय सांगितलं आणि समाजाला काय दिशा दिली हे प्रत्येक जण प्रत्येकाच्या तोंडून बाहेर काढत असतं, प्रत्येकाच्या जीवनामध्ये त्याचा आचरणाचा प्रयत्न येत असतो.
प्रत्येक वेळेस. हे तुम्हाला शिकवण तुमच्या लेकरांना, तुमच्या पुढच्या पिढीला देता आली पाहिजे. आणि हे ज्याला जमलं त्याचा प्रपंच व्यवस्थित आहे, हे ज्याला जमलं त्याचा प्रपंच सुंदर आहे, हे ज्याला जमलं तो आध्यात्मिक आहे, हे ज्याला जमलं तो धार्मिक आहे, हे ज्याला जमलं तो माणूस आहे. बस हे ज्याला समजलं की आपलं ह्या समाजाच्या प्रती, आपलं हे लेकराबाळांच्या प्रती, आपल्या आपल्या प्रपंचाच्या प्रती काही ना काहीतरी उत्तरदायित्व आहे, हे ज्याला समजलं ना तोच खरा माणूस आहे, त्यालाच खरा मानव म्हणता येईल. सुरुवातीला जेव्हा सृष्टी बनवली परमात्म्याने तेव्हा प्रथमतः जनावरं बनवले, प्रथमतः प्राणी बनवले, प्रथमतः पक्षी बनवले आणि शेवटचं शिल्प जर काही परमात्म्याने बनवलं असेल ते म्हणजे माणूस आहे. पण गंमत अशी झाली, आजच्या काळामधली जर आपण वास्तविकता जर बघितली तर गंमत अशी झाली, प्राणी माणसासारखे वागायला लागलेत आणि माणसं जनावरासारखी वागायला लागले. उलटं व्हायला लागलं, प्राणी माणसासारखे वागायला लागले आणि माणसं पूर्वीच्या काळी दारावरती लिहिलेलं असायचं, दारावरती माणसाला ठेवलेलं असायचं की जेणेकरून जुन्या झोपड्यांसमोर किंवा जुन्या घरासमोर एखादा माणूस काठी घेऊन जुना म्हातारा बसलेला असायचं. काय एखादं कुत्रं मांजर घरामध्ये घुसू नये म्हणून त्या माणसाला बसवलं जायचं. आता उलटं झालंय, आता कुत्र्याला तिथं बांधलं जातं की माणूस घरामध्ये घुसू नये. उरफाटी झाली दुनिया. पूर्वीच्या काळी लग्न समारंभ व्हायचे, गावागावांनी लग्न व्हायचे, त्यावेळेस घरासमोर मांडव टाकल्या जायचे, शेतामध्ये मांडव टाकल्या जायचे. मग त्यावेळेस लोक काय करायचे, घरामधल्या बाया सगळ्या एकत्र व्हायच्या, भावकीमधल्या बाया एकत्र व्हायच्या, स्वयंपाक बनवायच्या आणि स्वयंपाक बनवून सगळ्या वरातीला किंवा बाहेरच्या लोकांना खाऊ घालायच्या, सगळ्यांना खाऊ घालायचे. आणि थोडंफार नाच गाणं असेल किंवा थोडं पण काही एन्जॉय एंटरटेनमेंट करायचं असेल तर बाहेरच्या बाया स्त्रिया बोलावल्या जायच्या आणि त्यांच्याकडून नाच गाणं केलं जायचं. आजची शोकांतिका सांगू का तुम्हाला? आज उलटं झालंय की नाही? आज जेवण बनवायला बाहेरची माणसं येतात, आचारी येतात, आचार्याच्या बाया येतात आणि वरातीसमोर डीजे समोर नाचायला आपल्या घरातल्या बाया जातात. किती उरफाटं चित्र आहे हो, किती उरफाटं चित्र आहे. व्हायला काय पाहिजे हो? म्हणून मी आवर्जून दहाव्याचे बरेचसे प्रवचन असतात त्या ठिकाणी सांगत असतो की बाबांनो, दहाव्याच्या प्रवचनाला तरुण मंडळीला पाठवा आणि वरातीला म्हाताऱ्या माणसांना पाठवा. त्याचं कारण काय की दहाव्याला जर तरुण मुलगा आला, तरुण मंडळी जर आली तर ती कमीत कमी जीवनाचं मर्म समजून घेतील. दहाव्याच्या प्रवचनामध्ये काही ना काहीतरी शास्त्र सांगितलं जातं, जीवनाचं मर्म सांगितलं जातं आणि ते मर्म त्या तरुण मंडळीला समजेल. आणि वरातीमध्ये म्हातारे जर गेले तर ते जास्तीत जास्त हात वराई करतील, थोडासा ठेका धरायचा प्रयत्न करतील आणि हातामध्ये काठी आणि हातामध्ये दुसरा ठेका धरायचा प्रयत्न किती करणार आहे, केला तरी तो ठेका अश्लील ठेका असणार नाहीये, तो ठुमका असणार नाहीये, तो ठेका ठेक्यातच असेल. म्हातारा माणूस तिथं डीजे समोर कितीही एरवी जाणार पण नाही. कशाला? कारण बिचाऱ्याला वयाच्या मानाने थोडासा हृदयाचा काही ना काहीतरी धोका असतो. हृदय धोका असल्या कारणानं म्हणा किंवा गात्र शिथिल झाल्या कारणानं ती व्यक्ती त्या डीजे समोर जाणार नाही, अश्लीलता पसरणार नाही, समाज जिथल्या तिथं राहील, समाजामध्ये चांगला आदर्श जाईल. पण होतं उलट आहे. मनोरंजनाच्या कार्यक्रमाला तरुण मंडळी जाती आणि धर्माच्या कार्यक्रमाला वयोवृद्ध मंडळी जाती. हे चित्र आपल्याला थोडंसं बदलावं लागेल. हे कार्यक्रमाची खऱ्या अर्थानं जर स्तुती करायची जर ठरली तर सगळं तरुण मित्रमंडळ हे कार्यक्रमाला आयोजित करतंय. तिसरं वर्ष व्यवस्थित पार पडतंय. पण थोडीशी थोडीशी एक शोकांतिका मागच्या वर्षी मी व्यक्त केली होती. जर चार माणसं पुढं होत आहेत ना, चार माणसं पुढं होत आहेत, आपण त्यांच्या पाठीमागं चालायला शिका. कारण जर सगळेच प्रधानमंत्री झाले तर मंत्री कोणी व्हायचं, सगळेच मंत्री झाले तर उपमुख्यमंत्री कोणी व्हायचं, उपमुख्य सरपंचापर्यंत कोणी होईल, मग सगळे सरपंच झाले तर सदस्य कोणी व्हायचं, सगळा प्रॉब्लेम होऊन जाईल ना. एक पुढं कोणीतरी जात असेल आणि चांगल्यासाठी ज्यावेळेस जात असेल ना, त्याला आडकाठी घालू नका, त्याला आडकाठी घालू नका. तो धर्म करतोय. धर्मामध्ये बघा, एक वेळेस तुमच्या प्रापंचिक वादामध्ये तुम्ही जर मध्यभागी पडले, काही काही वादविवाद घातले तर त्याला काही पातक लागणार नाही. पण धर्मामध्ये थोडंसं जरी वितुष्ट आणण्याचा कोणी जर प्रयत्न करत असेल तर त्याला साक्षात परमात्म्याकडून सजा भेटल्या जात असते. हा जनता जनार्दनाचा जगन्नाथाचा रथ आहे, सर्वांनी धरला पाहिजे, सर्वांनी चालवला पाहिजे. अहो, तो गोवर्धन भगवान गोपालकृष्णाने उचलला आणि उचलल्यानंतर त्यांनी एकट्या करंगळीच्या नखावरती उचललेला आहे. सगळी जी माणसं आहेत, सगळे त्याच्या अवतीभोवती जे गोपाळ होते ते बघायला लागले, टकमका बघायला लागले. पण त्यांना कुठंतरी असं वाटलं की हा आपल्यातलाच आहे, पण याच्यामध्ये एवढी ताकद अचानक कुठून येते? भगवान गोपालकृष्णांनी ते अंतर्मनाने जाणलं की यांच्या मनामध्ये कुठंतरी संकुचितता यायला लागली की आपल्यातलाच असा एवढा महान कस काय, आपल्यातलाच एवढा पुढं कस काय चालला, आपल्यातलाच एवढा मोठा कसा काय. म्हणून अशी संकुचितता त्यांना वाटू नये म्हणून देव काय म्हणतो, अरे बाबा बाबांनो, अरे तुम्ही माझे मित्र आहात ना? हो, तुझे मित्र आहे आम्ही. मग अरे असे कशाला उभे राहिले तुम्ही? तुम्ही माझ्यासोबत आले, मी केव्हा जातो, गोवर्धन एका करंगळीवरती धरून उभा आहे, तुम्ही कमीत कमी आपल्या काठ्या तरी लावा आजूबाजूने. मग त्या पटापटा त्यांनी काठ्या उचलल्या आणि काठ्या उचलल्यानंतर त्या गोवर्धनाला काठ्या लावल्या. आता कृष्णही हसायला लागला आणि शेजारी उभ्या असलेल्या त्या सगळ्या गोपाळांना पण समाधान झालं की आपण सगळ्यांनी गोवर्धन उचलून धरलाय. दादा, नदीचं पाणी कुठल्याच काठाचं नसतं, ह्याही काठाचं नसतं आणि त्याही काठाचं नसतं. नदी समुद्राकडे चाललीये, तिला काठाचं घेणं देणं नाहीये. उदाहरण नीट आहे का? तुमचे जे मानसिक द्वंद्वायमानता असते ना, मानसिक तुमचं जे द्वंद्व चालू आहे, मानसिक जे काही आपल्या समाजामध्ये आपल्याला दिसतं ना, हे नको ते नको, हे असं ते असं ते तसं असं, हे जे चालत असतं ना, त्याच्यावरती मी सांगतोय, नदीचं पाणी कुठल्याच काठाचं नसतं, ते सागराकडे चाललंय, तिला फक्त सागराची ओढ आहे.
आध्यात्मिक जो माणूस आहे तो तसं जर पाहिलं तो कुठल्याच संप्रदायाचा नसतो. तो ह्याही काठाचा नाही आहे आणि तोही त्या काठाचा नाही आहे. त्याला त्या सागरापर्यंत पोहोचायचं आहे आणि त्या सागरापर्यंत पोहोचण्यासाठी तो चाललाय. असं प्रत्येक आध्यात्मिक माणसाने वागलं पाहिजे. प्रत्येक आध्यात्मिक माणसाने जर असं वागायचा प्रयत्न केला ना, तर तुम्हाला कुठल्याही मंडपामध्ये बसता येईल आणि कुठल्याही मंडपामध्ये उठता येईल. धर्म जिथं असेल तिथं सगळ्यांनी पुढं व्हा. इष्टनिष्ठा आणि या मनाची जी काही एक आवड आहे ती तुमची स्वतंत्र आहे, पण तुम्ही सामाजिक देणं घेणं लागता ना, म्हणून सामाजिक देण्यातून तुम्ही प्रत्येक ठिकाणी हजर असले पाहिजे. माहेरचं सासरला, सासरचं माहेरला चालतं की नाही, तसं इकडचं तिकडं, इकडचं तिकडं, तिकडचं इकडं हेही चालू शकतं. संप्रदाय संप्रदाय करत राहू नका, धर्म धर्म करत राहू नका बाबांनो. आपल्या धर्मावरती जितकं गालबोट लागलेलं आहे, आपला धर्म जितका नुकसानीला चाललाय, आपला धर्म जितका खालच्या पातळीला चाललाय, आणि मग आपले धर्म करणारी माणसं किंवा आपली धार्मिकता संपत चालल्यामुळं इतर धर्मियांचं तोंड वरती उठत चाललेलं आहे. ती माणसं टोकाला चाललीत, त्यांचा समुदाय वाढत चालला, त्यांचे सगळे धर्म संस्थानं वाढत चालले आणि तुमचे मोडकळीला आलेले प्लास्टर सुद्धा नाहीये, कलर सुद्धा नाहीये.